ॐ राम कृष्ण हरि.
अध्याय आठ, अक्षर ब्रह्मयोग, भाग अकरा. गेल्या भागामध्ये आपण पाहिलं की भक्तांसाठी परमेश्वर कसा सहाय्य करत असतो आणि जे अन्न सामान्य लोक आहेत त्यांना त्यांच्या कर्मानुसार गती मिळते. या भागामध्ये आपण बघणार आहोत की ब्रह्मदेवाचे दिवस रात्र हे काय आहेत, त्याचप्रमाणे सृष्टीची उत्पत्ती, लय आणि साम्यावस्था ही कशी आहे, या गोष्टींचा विचार या आपण भागामध्ये करणार आहोत. ब्रह्मदेवाच्या दिवसरात्रीबद्दल बोलताना स्वामी असं सांगतात, जातील सहस्र वेळा युगे चार, तेव्हाची साचार ब्रह्मदिन, चौकड्या सहस्र तैशाची आणिक, तेव्हा रात्र एक सत्यलोकी. आता लक्षात घ्या, ब्रह्मदेवाचा एक दिवस आणि ब्रह्मदेवाची एक रात्र हे काय आहे, आणि हे जे जाणतात ब्रह्मदेवाचे अहोरात्र जे जाणतात दिवस, तेच खरे योगी असं आपण मानतो. तर एक सहस्र युग झाली की ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. आता युग ही कन्सेप्ट, ही संकल्पना काय आहे ती आपल्याला माहिती आहे. कृत, त्रेता, द्वापार आणि कली ही चार युग आहेत. जी काय व आपण जी काय काळ मानतो त्या काळाची विभागणी या चार युगांमध्ये केलेली आपल्या आपली संस्कृती, आपली परंपरा मानते. कृत, त्रेता, द्वापार आणि कली या चार युगांच्या जेव्हा हजार फेऱ्या होतात, हजार वेळा ही चार युग जेव्हा होतात तेव्हा ब्रह्मदेवाचा एक पूर्ण दिवस होतो. जातील सहस्र वेळा युगे चार, तेव्हाची साचार ब्रह्मदिन. हम्म. आणि मग त्याचप्रमाणे अशा हजार चौकड्या भरल्या, चौकड्या सहस्र तैशाची आणिक, तेव्हा एक रात्र सत्ययुग, तेव्हा त्याची एक रात्र होते. बघा, चार युग आहेत, चार युगांच्या सहस्र वेळा फेऱ्या झाल्या, चा सहस्र वेळा ती चार युग येऊन गेली की ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. आणि त्याप्रमाणे हजार चौकड्या अशा भरल्या की मग ब्रह्मदेवाची एक रात्र होते. आणि दिन आणि रात्र येथीलही थोर देखती अमर होऊनी जे, जाण धनंजया भाग्यवंत साचे होती ते स्वर्गीचे चिरंजीव. स्वर्गामध्ये हे लोक चिरंजीव होतात. नाही तरी मूळ इंद्राची ही दशा होती एक दिसा माझी चौदा. आता बघा, इतर देवांचं या ठिकाणी विशेष आश्चर्य काय सांगायचंय, तर जो मुख्य देवांचा राजा कोण आहे तो इंद्र आहे. त्याची दशा काय आहे की ते इंद्र ब्रह्मदेवाच्या एका दिवसामध्ये चौदा इंद्र होतात. ब्रह्मदेवाचा एक दिवस आपण पाहिला, चार युगांच्या हजार फेऱ्या झाल्यानंतर ब्रह्मदिवस ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. अशा ब्रह्मदेवाच्या एका दिवसामध्ये चौदा इंद्र होऊन जातात. म्हणून असं म्हटलंय, इंद्राची ही दशा होती एक दिसा माझी चौदा, चौदा इंद्र होऊन जातात. परंतु ब्रह्मदेवाच्याही आठही प्रहरांना, आठ प्रहर म्हणजे परत एक दिवस, ब्रह्मदेवाच्या आठ प्रहरांना आपल्या त्याला त्यांनी म्हटलंय अहोरात्रविद. हम्म असे जे लोक आहेत ते अहोरात्रविद म्हणजे ब्रह्मदेवाच्या दिवस रात्रीला जे जाणणारे आहेत. परी ब्रह्मयाचे आठही प्रहर देखती जे नर निजदृष्टी, स्वतःच्या डोळ्यांनी जे बघणारे आहेत ब्रह्मदेवाचे आठ प्रहर, त्यांना अहोरात्रविद असं नाव दिलेलं आहे. अहोरात्रविद ऐसा ऐसे तया नाव जाण स्वयमेव ज्ञानचीते. हे ब्रह्मदेवाच्या दिवस रात्रीला जाणणारे आहेत असं आपण त्या ठिकाणी म्हणावं. अहोरात्रविद असं त्या ज्ञानी लोकांना नाव दिलेलं आहे. हे ब्रह्मदेवाचे दिवस रात्र जाणतात. आता यानंतर ब्रह्मदेवाच्या दिवसाला जेव्हा प्रारंभ होतो त्यावेळेला काय होतं नेमकं, म्हणजे आपण पाहिलं की चार युगांना प्रारंभ होतो. चार युगांच्या हजार चौकडे हजार वेळा चार युगांच्या फेऱ्या झाल्या की ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. तर आता या दिवसाची सुरुवात कशी होते, तर ब्रह्मदेवाच्या दिवसाचा प्रारंभ झाला म्हणजे अव्यक्तापासून व्यक्त वस्तू उत्पन्न होतात.
तया ब्रह्मलोकी उगवता दीन अव्यक्तापासून स्वभावता, जयाची गणना करवेना ऐसे येई व्यक्त दशे लागी विश्व. अव्यक्तापासनं हे व्यक्त विश्व हे निर्माण होणं, हे उत्पन्न होणं, याला आपण ब्रह्मदेवाच्या दिवसाची सुरुवात असं म्हणतो. आणि मग ही सुरुवात झाली ब्रह्मदेवाच्या दिवसाची की या व्यक्त विश्वाची उत्पत्ती झाली. व्यक्त विश्वाची उत्पत्ती अव्यक्तापासून झाली की ब्रह्मदेवाचा दिवस सुरू झाला. मग लगेच पुढचा प्रश्न येतो, मग रात्र कधी असते? तर ब्रह्मदेवाच्या रात्रीचा आरंभ झाला म्हणजे या अव्यक्त अशा वस्तूमध्ये किंवा निर्गुण निराकार अशा या वस्तूमध्ये या सगळ्या व्यक्त वस्तू लीन होतात, त्यावेळेला त्याची रात्र होते. आणि आटे सर्व आकार सागर चारही प्रहर लोटताते. ब्रह्मदेवात ब्रह्म ब्रह्मलोकाचा जेव्हा दिवस सुरू होतो त्यावेळेला आपण लक्षात घेतलं की अव्यक्तापासून व्यक्त सृष्टी ही उत्पन्न होते. मग ज्याप्रमाणे दिवसाचे चार प्रहर संपले की हा आकाराचा समुद्र आटून जातो. हे सगळे आकार निर्माण झालेत ना, हे सगळे आकार आटून जातात तेव्हा दिवसाचा आपला शेवट होतो, म्हणजे ब्रह्मदेवाची रात्र होते. आणि मग परत पुन्हा पहाटे सगळं नव्याने उत्पन्न व्हायला सुरुवात होते. जसं आपण आपण बघतो आपल्या चोवीस तासांच्या दिवस रात्रीचं चक्र कसं चालू आहे, तसं या ब्रह्मदेवाच्या दिवसाचं हे चक्र आहे. पण ब्रह्मदेवाचा दिवस मात्र चार युगांच्या हजार फेऱ्या झाल्यानंतर एक जेव्हा हा जो काळ लोटतो तो ब्रह्मदेवाचा एक दिवस असतो. या ब्रह्मदेवाच्या दिवसाची सुरुवात म्हणजे व्यक्त विश्वाची सुरुवात आहे, व्यक्त विश्वाची उत्पत्ती आहे. आणि या हे व्यक्त विश्व जेव्हा अव्यक्त वस्तूमध्ये लीन होतं त्याप्रमाणे ते त्यावेळेला ते लय पावतं, त्यावेळेला ते रात्र होतं. त्यामुळे हा जो प्राणीमात्रांचा समुदाय आहे तो पुन्हा पुन्हा जन्मतो, पराधीन होतो आणि रात्र सुरू झाली की तो लय पावतो. सृष्टीची ज्याला आपण म्हणतो सृष्टी त्या अव्यक्तामध्ये लीन होणं, लय होणं, ही आहे ब्रह्मदेवाची रात्र. यासाठी विविध दृष्टांत त्या ठिकाणी त्यांनी दिलेले आपल्याला दिसतात की शरद ऋतूच्या आरंभी ढग आकाशात नाहीसे होतात आणि ग्रीष्म ऋतूच्या शेवटी पुन्हा ढग यायला लागतात. आपल्याला माहिती आहे ग्रीष्म ऋतूच्या शेवटी पावसाळा सुरू होणार आहे, त्यामुळे ढग आपोआप येतात. हे शरद ऋतूच्या आरंभी आलेले ढग, हे नाहीसे झालेले जे ढग आहेत शरद ऋतूच्या आरंभी, ते ग्रीष्म ऋतूच्या शेवटी शेवटी पुन्हा उत्पन्न होणार आहेत. तसं ब्रह्मदेवाच्या दिवसाचा जेव्हा सुरुवात होते, आरंभ होतो, तेव्हा या भूतसृष्टीचे हे समुदाय निर्माण होतात आणि हे संपूर्ण कारण संपेपर्यंत ते उत्पन्न होत राहतात. ही उत्पत्ती स्थिती हे लोकांची या जगामधली भूतसृष्टीची ही जी उत्पत्ती आहे ती होतच राहते. आणि मग मात्र जेव्हा रात्रीची वेळ होते, ब्रह्मदेवाच्या रात्रीची वेळ होते, त्यावेळेला हे संपूर्ण विश्व जे उत्पन्न झालेलं आहे ते परत एकदा अव्यक्तामध्ये लीन होतं. आणि मग परत एकदा रात्र उजाडायला लागली म्हणजे पहाट झाली की हे पुन्हा एकदा उत्पत्तीकडे जाणार आहे. म्हणजे सांगायचं एक गोष्ट अशी आहे की ब्रह्मदेवाच्या एका दिवस आणि रात्रीमध्ये संपूर्ण या व्यक्त जगाची उत्पत्ती आणि लय हे होत असतात. हे सगळं मोठेपण ब्रह्मदेवाच्या दिवस रात्रीचं आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे की मग होता ब्रह्मरात्रीचा समय, विश्व पावे लय अव्यक्तात, आणि ब्रह्मरात्र संपोनी सकळ मग अळुमाळ उजाडता. या ठिकाणी अळुमाळ याचा अर्थ किंचित, किंचित उजाडायला लागलं की परत एकदा ती सक उत्पत्ती होणार आहे. विश्वाची उत्पत्ती आणिक संहार होय हेची सार सांगितले, पाहे ब्रह्मयाचे कैसे थोरपण की तो साठवण सृष्टीबीजा. ही सृष्टीबीजाची साठवण आहे असं सांगितलेलं आहे. नाही तरी सत्यलोकीचा हा सारा असा जो पसारा त्रैलोक्याचा, अर्जुना तो मांडे एकाएकी जाण उगवता दिन ब्रह्मयाचा. आता लक्षात घे, हा त्रैलोक्याचा विस्तार आहे तो ब्रह्मदेवाच्या एक दिवस उगवल्यावर एकदम रचला जातोय आणि रात्रीची वेळ झाली की हा त्रैलोक्याचा पसारा आपोआप लीन होतो. जिथनं उत्पन्न झालाय तिथे स्वभावतः तो साम्याला येतो. ही साम्यावस्था तिथे आपल्याला दिसलेली आहे. बघा, यांनी साम्य हा शब्द इथे साम्यावस्था हा शब्द या ठिकाणी आपल्याला वापरलेला दिसतो.
ही साम्यावस्था काय आहे? तर या जगामध्ये असलेली ही जी सगळी खळबळ आहे ही नाहीशी होऊन एकरूपत्वाला पावतात. ही जी अनेकता आहे ती सगळी नाहीशी होते आणि एकत्व येतं. एकत्व म्हणजे काय? तर जे व्यक्त सृष्टी आहे ती अव्यक्तामध्ये लीन होते, याला म्हणतात साम्यावस्था. म्हणून त्यांनी उदाहरण असं दिलेलं आहे, सामावते बीजी जैसे वृक्षपण मेघ होती लीन आकाशात, तैसे अनेकत्व सामावते जेथे बोलती तया ते साम्य नाव. बघा, ज्याप्रमाणे झाड बीज रूपाला येतं किंवा ढग आकाशरूपच होऊन जातात, म्हणजेच अनेकत्वाचा अनेकत्वातनं एकत्व, अनेकत्वातनं परत एकदा त्या अव्यक्तामध्ये लीन होणं जे आहे त्याला साम्य असं म्हणतात, त्याला साम्यावस्था येतोय असं आपण म्हणतात. आणि जिथून उत्पन्न झालाय ते स्वभावतः तिथेच साम्यावस्थेला जाऊन मिळतं. ही जी साम्यावस्थेची संकल्पना या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. तर ब्रह्मदेवाचा दिवस आणि ब्रह्मदेवाची रात्र म्हणजेच या सृष्टीची उत्पत्ती आणि सृष्टीचा लय आहे. रात्र होते तेव्हा सृष्टीच्या लयाला, संहाराला सुरुवात होते आणि ब्रह्मदेवाचा सुर दिवस जेव्हा सुरू होतो तेव्हा या जगाची उत्पत्ती होते. पण लक्षात घ्यायचंय की ब्रह्मदेवाचा दिवसच एवढा मोठा आहे की आपल्या चार युगांच्या हजार फेऱ्या जेव्हा होतात तेव्हा ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. ही कल्पना या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे.